या ठिकाणी लाठी काठी फिरवली जाते. तेरा वर्षाची मुलगी छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ द्विगुणित करते आहे. या मुलीला प्रोत्साहित करण्यासाठी आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात तिचं स्वागत करा. एक साथ टाळ्याचा गजर होऊ द्या, एक साथ. टाळी वाजवल्याला कंजूशी करू नका, टाळी वाजवण्यासाठी कंजूशी करू नका, टाळी वाजवा. अरे सर्वांनी टाळ्या वाजवा.
हॅलो हॅलो, माईकचा आवाज वाढवायचा आहे, माईकचा आवाज वाढवा. सर्वांनी या मुलीचे कौतुक करण्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. आवाज वाढवा ना. Hello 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 hello, जय जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव. जान्हवीने अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट पद्धतीने आपला खेळ दाखवला आहे. आपल्या विक्रो मोरया तलवार, शिवाजी महाराज काळात जे मावळे तलवार वापरत होते ते तलवारीचं प्रदर्शन दाखवत आहे जान्हवी. विक्रोळी वेस्टची जान्हवी, अतिशय कलाकौशल्य, एक नंबर. टाळ्या वाजवा, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा, वा रे वा, एक नंबर. छोटी जिजाऊ, छोटी जिजाऊ मासाहेब आपल्या पुढे कार्यक्रम दाखवत आहे का?
या ठिकाणी विक्रोळीची एक छोटी जिजाऊ या ठिकाणी काठी फिरवण्याचा खेळ करत आहे. कृपया आपण सर्वांनी टाळ्या वाजवा. अवघी आठ वर्षाची मुलगी आहे. अरे वा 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 वा. हॅलो, हा या ठिकाणी विक्रोळीच्या दोन्ही मुली आहेत, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ या ठिकाणी द्विगुणित करत आहेत.
Hello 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 hello. Chhatrapati Shivaji Maharaj कालीन स्वतःच्या स्वरक्षणासाठी आणि युद्धात वापरलेली सामग्री याचा तुम्ही प्र- प्रत्येक भाविकांनी आणि भक्तांनी आनंद घ्यायचा आहे आणि जोरात टाळ्यांचा गडगडाट त्यांचं स्वागत करायचं आहे. अगदी जोरदार टाळ्या वाजवा या कन्येसाठी, शिवकन्येसाठी जोरदार टाळ्या वाजवा. खूप छान, खूप छान. महाराष्ट्राच्या शिवकन्या, योद्धा कन्या, यो- योद्धा कन्या. परत एकदा सर्वांनी यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप सुंदर कला. बाळा वरती ये, तू वरती ये बाळा, तुझं स्वागत करण्यात येत आहे. समस्त शर्मा परिवारातर्फे तुझं स्वागत करण्यात येत आहे. श्रीफळ देऊन मुरली मुरलीधर खंडागळेजी श्रीफळ देऊन या शिवकन्येचं स्वागत करतील. आणि चंदन शर्माजी, चंदन शर्माजी या शिवकन्येचं श्रीफळ देऊन स्वागत करतात. चंदन शर्माजी श्रीफळ देऊन या कन्येचं स्वागत करतायत. श्रीफळ आणि शॉल. माननीय श्री चंदन चितरंजन शर्माजी या दोन्ही शिवकन्यांचं श्रीफळ आणि शॉल देऊन सत्कार करतायत. जय जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. मम्मी आहे का? मम्मी मम्मी हा त्यांच्या आलं ना. पवईचा महाराजा यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत. समस्त शर्मा परिवारातर्फे पवईचा महाराजाचे हार्दिक हार्दिक स्वागत.
आला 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 महाराजा आला, पवईचा महाराजा आला.
छत्रपती शिवाजी महाराज की. Thank you बेटा, thank you.